ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. रामदादा म्हणत आहेत, राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. खूप खूप धन्यवाद रामदादा, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. 11 नंबर लाईक केले दादा, नमस्कार, धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांची.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे दादांनो. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. रामदादा म्हणत आहे शंभो हर हर महादेव. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा म्हणत आहेत प्रतापदादा, खूप खूप धन्यवाद. रामदादा म्हणत आहेत राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. दोघांचे पण खूप खूप धन्यवाद. राधे कृष्ण गोपाल कृष्ण म्हणत आहेत रामदादा, खूप खूप धन्यवाद रामदादा. प्रतापदादा म्हणत आहेत सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद. रामदादा म्हणत आहेत राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. प्रतापदादा म्हणत आहेत सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. सर्वांनी माझ्या लाईव्हवरती मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट मला राहून द्या ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.